हा जो माझा साग आहे, ह्याला कंप्लीट 10 महिने पूर्ण झालेले आहेत. 10 महिन्यामध्ये अशा प्रकारचा हे साग आलेला आहे. इतकी त्याची हाईट झालेली आहे. हे पहा, हे सागवान अतिशय चांगले हे सागवान दिसत आहे. याला थोडा किड्यांचा प्रादुर्भाव झालेला दिसतो आहे. हे पहा, हे सागवान, हे 10 महिने या सागवानाला झालेले आहेत. हे बघा, या ठिकाणी हे 26 गुंठे रान आहे आणि या 26 गुंठ्यामध्ये मी 200 सागवानाची लागवड केलेली आहे. आणि या डाळिंबाचं झाड आहे आणि ह्या दोन डाळिंबाच्या झाडामध्ये हे एक सागाचं झाडची लागवड केलेली आहे, कारण सागाचं झाड हे उंच जाणार आहे आणि हे डाळिंबाचं झाड तेवढं काही उंच होत नाही सागासारखं. त्याच्यामुळं जमीन कमी असल्यामुळं ह्या कमी जमिनीमध्ये अशा प्रकारचं मी नियोजन केलेलं आहे. 12 फूट आहे आणि या 12 फुटामध्ये हे तुरीची लागवड केलेली आहे. हे बघा, ही तूर अशा पद्धतीने आलेली आहे. हे तूर अतिशय छान आले तूर ही. हे तुरीचं या ठिकाणी तूर लावलेली आहे दोन्ही सागाच्या मध्ये. धन्यवाद.